नमस्कार मित्रांनो, Chulivarchi chav या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी अनेक अशी गुणधर्माने भरपूर असा गुणधर्मांचा खजिना असणारी चिलीची भाजी बनवणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी याला चंदन बथुआ असेही म्हणतात, चंदन बटवा. तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव आहेत. तर आमच्या इकडे याला चिलीची भाजी म्हणतात. तर हे बघा, याचा गुलाबीसरपणा याच्या पानांना बघू शकता, थोडंसं गुलाबीसरपणा येतो. आणि ही भाजी खासकर म्हणजे हिवाळ्यामध्येच उपलब्ध होते, दुसऱ्या कोणत्याही ऋतूमध्ये ते उपलब्ध होत नाही, हिवाळ्यामध्येच उपलब्ध होते. आणि हरभऱ्याच्या भाजीमध्ये हे जास्त प्रमाणात निघते. तर इथे हे पहा, भरपूर अशी निघालेली आहे आणि याच्यावर ना कसला फवारा आहे नाही कसला काही. तर हे अनेक बिमारांवर रामबाण उपाय आहे. तर ते म्हणजे जसं की लहान मुलांची ब्रेनची टॉनिक सारखे ही काम करते. तर पिलिया रोग झाला आणि स्त्रियांसाठी ही खूप रामबाण उपाय, म्हणजे मासिक धर्म जर अनियमित येत असतील तर नियमित येण्यासाठी यांचं ज्यूस काढून पिले जाते आणि याची भाजी पण तुम्ही खाऊ शकता. तर अनेक गुणधर्म आहेत,
जसे की तुमचे पोट बिघडले असेल तर तुमचे या भाजीपासून पोट दुरुस्त होऊ शकते. तसेच किडनी स्टोन आणि कुष्ठरोग अशा बऱ्याच बिमारीवर उपयुक्त अशी चिलीची भाजी आहे.
कारण की तुम्ही जुन्या माणसांना विचारू शकतात, ही 100 वर्ष जुनी ही भाजी आहे, त्याच लोकांची ही रेसिपी आहे आणि रानटी भाजी आहे. तुम्हाला माहीत आहेच, जी भाजी गावरानी असली, रानामधली असली, त्याच्यामध्ये अनेक गुणधर्म असतात. तर चला तर ही भाजी आता आपण बनवूया आणि याच्यामध्ये अनेक काय काय गुणधर्म आहे आणि ही कशी बनवायची हे मी तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये सांगते. तर आता मी चिलीची भाजी व्यवस्थित तोडून घेतली आणि आता यासाठी काय काय साहित्य लागणार तर मी ते तुम्हाला सांगणार. तर ही भाजी महाराष्ट्रामध्ये कोण्याही ठिकाणी भेटते आणि जुन्या लोकांची भाजी आहे. तुम्हाला माहीतच आहे, जुने लोक 100 वर्ष जगत होते, तर ते असेच जगत नव्हते, ते अशा प्रकारची भाज्या खात होते म्हणून जगत होते. तर आता अशा भाज्यांवर विसर पडलेला आहे. बरेच लोक ह्या भाज्या खात नाहीत, पण त्यांना ही भाजी म्हणजे आवर्जून खाल्ली पाहिजे. हिवाळ्यामध्येच ही भाजी मिळते, तर चान्स नाही म्हणजे चान्स गमवायला नको, तर ते भाजी बनवून तुम्ही खाना आणि खा. तर मी माझ्या वावरात आली. तुम्हाला वाटत असेल हे वावरात काय आहे ते, तर हे बघू शकता, हे माझा संत्रा आहे, खूप मोठा आहे आणि याच्यावर वानराचा एवढा खेव आहे की ते येतात आणि पूर्ण संत्र खाली म्हणजे त्याच्यावर उडी मारतात, डांगा तोडतात, संत्र खाली पाडतात. खाते कमी पण नुकसान जास्त आहे. म्हणून मी दिवसभर वावरामध्ये असते आणि तुम्हाला अशा प्रकारच्या भाज्या मी बनवून दाखवते आणि ह्याच भाज्या मी खाते पण शेतामध्ये बनवून. घरून मी भाजी आणत असते, इथं बनवते मस्त आणि इथंच जेवण करत असते. तर चिलीची भाजी माझ्या आजीने मला सांगितलं चिलीची भाजी ही खूप शरीरासाठी चांगली आहे म्हणून. दोन लहान लहान कांदे आणलेले आहेत मी, हे चिरून घेते आणि मिरची आणि थोडासा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा मी सांबार आणलाय, तिथूनच शेतामध्ये माझ्या सांबार होता तिथूनच काढून आणला. मस्तपैकी मग भाजी बनवते चिलीची, चवीला सुद्धा भन्नाट होते. कमीत कमी साहित्यात मस्तपैकी भाजी आज मी बनवणार आहे आणि खाणार पण आहे. आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून खा अशी भाजी आहे आणि स्त्रियांसाठी तर उपयुक्तच आहे. तर हे बघा माझी चूल मोडली आहे, कोणतरी येते आणि माझी चूल मोडून जाते काय माहीत. तर माझे नवरोबा मस्त त्यांनी विंधन आणलं संत्र्याचं तोडून आणि ते आता चूल पेटून घेतात व्यवस्थित करून चुलीला.
काय कोण मोडते काय माहित बिचारा,
हाव ना, कोणतरी काहीतरी बनवलं इथं रात्रीचं.
कोणतरी फरक काहीतरी बनवलं.
काय माहीत, बहुतेक मटणाची भाजी आहे, लिंबू वगैरे पिडलेलं दिसून राहिलं इथं. बघा माझ्या नवरोबांनी घेतली आहे चूल पेटून. तर यांचा एकच असतो, वावरात आल्यावर म्हणते मला, म्हणते कायची ना कायची भाजी बनव. तर यायले अशा रानभाज्या खायचा बोलय हरी काय का हो, सांग ना मलेच म्हणता काय?
अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे खरंच, आपल्या शरीरासाठी चांगला आहे.
हा मलाच माहीत आहे, ते सगळ्यांनाच माहीत आहे चांगलं आहे, पण उपलब्ध होत नाहीत ना, आपल्यापाशी आहे.
वा, आपल्यापाशी आहे म्हणून खाऊ राहिलो ना आपण.
हा ते शहरामध्ये चिलीची भाजी विकत मिळते. मी पाहिली, ताईच्या इथं गेली होती ना, ते आणायची विकत
वा,
अमरावतीला. आपल्या महाराष्ट्रात बहुतेक सगळ्याच ठिकाणी मिळते. चूल पेटली का?
विजू राहिलं ना ते. <laughs> लवकर पेटून टाकू.
पेटते पेटते आता. हा बैल सोडले
चालू,
तिकडं, बैल चढवले. किटू तू जुजू केलं? किटू जुजू केलं का तू? मग खाणार मी सोलेभात केला आणि तुला
बस बंद कर.
ते सोलेभात केला आणि सोलेभातातले फक्त दाणे दाणे खात आहे. चूल आपली मस्त पेटली आणि कढई ठेवली आम्ही, आणि कढई पण चांगली तपलेली आहे. तर याच्यामध्ये आता तेल टाकून घेतो. तर मी साधारणतः 2 मापलं तेल टाकून घेतलं. तर काय काय लागते बघून घ्या.
तर ही चिलीची भाजी मी तोडून घेतली आणि 2 कांदे कापून घेतले लहानवाले आणि हिरव्या मिरच्या 4-5 आणि एक लसणाच्या गाठा हे पाकळ्या मी चिरून घेतल्या आणि थोडंसं सांबार. आणि इकडे बघा चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चमच हळद, अर्धा चमच धणे पावडर आणि थोडासा जिरं. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, तर मी आता जिरं टाकून घेते. तर जिरं हे व्यवस्थित तडतडू द्यायचं. बाळा तू खाणार ना? तर आपलं जिरं तडतडलं आहे, तर याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची टाकते.
मम्मा कांदा टाक, कांदा.
हो, कांदा पण टाकणार, थांब.
मम्मा ये इथं.
तर आपली मिरची व्यवस्थित झाली आहे. तर याच्यामध्ये आता मी लसूण टाकून घेते. पहिले लसूण टाकायचा, नाहीतर तो लालसर होत नाही कांद्याबरोबर टाकला तर. कांदा टाकून घ्यायचा, लसूण लालसर झालाय. आणि तसे पण चुलीवरच्या भाज्या चवदार होतात, तर नक्की तुम्ही चुलीवर भाजी करून बघा. तर मला या भाजीविषयी आज खूप काही बोलायचं होतं, पण आज मला थोडंसं बरं नाही वाटत आहे. तुम्हाला माझ्या आवाजात पण फरक वाटत असेल, त्यामुळे मी कमी बोलत आहे. तर या भाजीमध्ये अनेक फायदे आहे, गुणधर्म आहेत. तुम्ही तुमच्या आजींना किंवा आजोबांना विचारून बघा या भाजीविषयी, तुम्हाला बरेच काही सांगतील. तर कांदा पण आपला व्यवस्थित झालेला आहे. तर याच्यामध्ये हे मसाले मी टाकून घेते आता. सगळे मसाले व्यवस्थित झाले म्हणजे भाजीला पण रुचकर चवदार अशी चव येते. तर याच्या 2 प्रकारच्या भाज्या करतात, एक सुकीवाली भाजी होते आणि एक रश्श्याची पण भाजी होते अशी.
बाबा कांदा.
तर आपले मसाले व्यवस्थित होत आहे. तर आता हे झालेले आहे. तर याच्यामध्ये मी आता हे भाजी टाकून देते.
तर एक मी तुम्हाला सांगायचं विसरली, तर पहिलेही मी भाजी धुवून घेतली आणि नंतर तोडली. तर हे पहिले मी भाजीला धुवून सोकू दिली होती, कारण ही भाजी पाणी सोडते, त्यामुळे धुतल्यावर पहिले पूर्ण सोकू द्यायचे आणि नंतर तोडून घ्यायचं. तर हे बघा, लवकर भाजी होते मस्त. याला बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. कलर मस्त हिरवा हिरवा गार दिसत आहे याचा आणि खायला पण जबरदस्तच झाली असणार. तर चिलीची आपली रानभाजी बनवून तयार झालेली आहे. तर एक वेळ नक्की करून बघा आणि Chulivarchi chav या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन आले असाल तर.
काय खाऊ राहिला रे तू?
संत.
हा ऐट. <laughs> खोकला नाही होत काय?
मस्तपैकी मी आता संबार टाकून घेते. तर भाजी शिजल्यानंतर वरतून संबार टाकायचा, जेणेकरून त्याचा वास मग जात नाही. तर हे बघा, तर या मग जेवण करायला. तर हे भाजी आता मी काढून माझ्या नवरोबांना खायला देते, त्यांना आवडते भरपूर म्हणून. तसे मित्रांनो, शेतामध्ये भाज्या वगैरे बनवून खायला खूप मजा येते, असं वाटते या आणि मस्तपैकी भाजी बनव. आणि शेतामध्ये सनभात करावं लागते एक वेळ. आम्ही लहानपणी करायचो मुली मुली मिळून, त्या मुली तर काही राहिल्या नाही आता. आता आहे माझे नवरोबा, त्याच्यासोबतच मी बनवते आता असे व्हिडिओ. हे बघा, भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता मी यांना जेवायला देते. तर पोळी पण आणली आहे मी घरून, पोळी आणि थोडंसं थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि घ्या तुमचं ताट, या मग जेवायला. आणि मित्रांनो तुम्ही पण या, आवडली असेल तर नक्की आवडणार तुम्हाला. तर कशी झाली भाजी म्हणून हे तुम्हाला सांगणार आता.
तर यांना भरपूर संत्र खाऊन घेतलेले आहे. का हो, काय हालचाल?
भाजी खायला एक नंबर होते.
तर बघा,
चव एवढी भन्नाट आहे की काय सांगा तुम्हाला.
हां
सेम टू सेम हरभऱ्याच्या पानाची खुडतो आपण भाजी तशीच लागते.
हां, तर आणा आणि बनवून खाऊन बघा. अनेक गुणधर्मांनी भरपूर अशी चिलीची भाजी आहे.
जबरदस्त आहे.
चला तर आणा आणि बनवा आणि कमेंट बॉक्स.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर आज यांनी म्हटलं आहे, दररोज मी म्हणते, तर थोडंसं तरी आमच्या मेहनतीला तुम्ही प्रतिसाद द्या आणि ही भाजी बनवून बघा. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.